सोपं थोडीच असतं? जिथे लोक फक्त टाईमपास करतात तिथे एवढ्या गर्दीत आपल्याला एखादी व्यक्ती आवडणं आणि त्यांनाही तुम्ही आवडणं सोपं थोडीच असतं? जिथं कोण कधी फसवेल सांगता येत नाही तिथे तुम्हाला फक्त तुमच्यावर प्रेम करणारी आणि तुमची काळजी घेणारी व्यक्ती भेटणं सोपं थोडीच असतं? जिथे लोक फक्त आपल्या फायद्यासाठी प्रेमात पडतात तिथे निस्वार्थी आणि कसलीच अपेक्षा न ठेवणारी व्यक्ती भेटणं सोपं थोडीच असतं? त्यांना तुमच्या सगळ्या गोष्टी आवडणं, मग त्या चांगला असो किंवा वाईट, आणि तुम्हालाही त्यांचा स्वभाव आवडणं सोपं थोडीच असतं? जिथे उद्या आपण एकत्र असू की नाही या पिढीत तुमचं एकमेकांसोबत घरच्यांच्या परवानगीने लग्न होतं सोपं थोडीच असतं? जिथे एवढी डायव्होर्स होतात तिथे तुमचं संसार आयुष्यभर टिकून ठेवणं आणि ते फुलवणं सोपं थोडीच असतं? ज्या व्यक्तीला तुम्ही प्रपोज केलं होतं त्याच व्यक्ती शेवटच्या क्षणाला सोबत असणं.